हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि चाललो आज जरा बाहेर. बाहेर कुठं आणि कोणीसोबत तुम्ही गेल्यावर बघा. आता थोडासा लेट झाल्यावर काय बोलतो माहीत. तर चाललो बाहेर कुठं तुम्ही नंतर बघा. मी लेट झालो चाललो, तर चला जाऊया. आता बसलो गाडीन आणि कोणच्या चाललं माहिती का? क्रिस भाई, काय बोलतं?
काय बोलतो काय बरं आहे का?
बरं आहे, तू कसं आहे?
मस्त.
जेवलास?
नाही जायचं आता जायला.
आणि आपलं कुटारकर द पार्थ, काय बोलतो भाई?
काय नाही.
कुठं चाललो?
उरण.
चाललो भाई उरणला मजा करायला. आम्ही तिघाच आहोत सध्या, आता नंतर पण तिघाच राहणार आहोत. भाईची लवर आली तर येईल, येईल कर.
हो, येईल, येईल.
येईल येईल, म्हणजे मी पुरं असन. तर चाललो आता उरणला, चला मजा करू बाई. आता मी चालतो उरणला यांच्या घरी. हा क्लिप घाल थोडा, यांच्या घरी आलतो.
तेच.
काय कशी आहेस?
मस्त.
मस्त. लास्ट कशा लावरी?
बस.
बस. कशी आहेस?
मस्त. हाय गाईज, जेवलो ताम नको.
जेवलीस का? बाई जे यांचे जेवलं बिवलं आता आणि चाललो पिरवाडाला.
गाईज, आम्ही गाडीत बसतो. गाईज, आम्ही गाडीत बसतो.
तर आता चाललो पिरवाडाला, यांच्या घरी होतो. मस्त की जेवलं, मस्त बटर चिकन चिकन मस्त बनवलेला, तर जेवलो आणि चाललो आता उरणच्या बीचवर पिरवाडाला.
तर नाही निघले.
आता इथं बीचवर आणि पतंग भेटली. हवे नव्हती, धरली बी नाही. कुठे गेली, कुठे गेली पतंग?
पतंग भेटले गाईस, ही बघा दोरा तुटलेली आहे.
थांब, नको नको धरू, उरव. गाडी लावली आणि इथं बारीक बारीक पोरांचं फेरवल आहेत.
सोड घे नाही झालं. ए अरे
गाईज,
आल्या लवर जेवण आल्या.
बाय चुकते गाडी.
क्रिसमध्ये आहे. तुझी लवर कुठे आहे?
आपली लवर नाही बाबा.
तुझी लवर असते ना?
सदाकाल सिंगल.
<laughs> गाडी, ही गाडी म्हणा कियाज.
काली बघा आपली.
आणि पतंग भेटली भाई.
ही आमची गाडी. गाईज, ही आमची गाडी.
सोड सोड.
ही आमची किया, बघू शकता.
हा.
कियाचे मालक आतमध्ये आहेत.
हा, तिकडे बसलेत. तर पतंग म्हणा भेटली, कस काय धरली म्हणे, ते उडवतोय.
हे आम्ही
काहीच मस्त बघू शकता तुम्ही. आणि ती पतंग जाम वरती उरली म्हणे. दाखा अजून इथं हे निघले भाई, थोडी घाई झाले. यांचीच मजा आहे भाई. Bye bye.
तुसी जा रहे हो?
हाँ, जा रहे, 80 जा रहे.
चला.
तुझसे आ रहे हो क्या?
चम्मच.
माझा आता तो पण पाहिजे.
जा ए बाबा. तुझसे आ रहे हो?
Guys, bye, I love you guys.
<laughs> तुझसे आ रहे हो क्या?
नहीं.
हे पेप्सी तुम्हाला लगेच.
Bye bye.
काय बाळ?
तर भाईला सोडला आणि आम्ही पण चाललो आता घरी.
150.
Bye bye. हा तर काय आम्ही पण चाललो आता घरी. चलो. तर भाई सकाळी आलो उरणशी, सकाळी म्हणजे टाइम झाला, दुपारी आलो, 4-4:30 वाजता आलो. आणि आता इथं कलंबोली जाऊ, एक्झॅक्ट त्या मॅगडीच्या समोर आहो. आणि आपल्यासोबत कोण आहे? ए काय बोलतं?
या अंबाबाईने लेट केला, एक तास झाला.
काय खोटं बोलतोय तू?
मम्मीनी लेट केला, तुम्ही लेट केले.
याने लेट केले.
मी गप चाललेलो, मी पोचलो आता चिरनेरला बसून काहीतरी खात असतो मी.
मग या बोलतो मला येवाचं.
तुम्ही लेट केला, मग लेट तुम्ही केला ना, तर मी तयारी करून मोकला होतो.
याने लेट केला,
मम्मी त्यांच्या गाडीने जाणार होतो, हिनी लेट केला.
याने लेट केला.
अरे जा.
तर भाई चाललो आता चिरनेरला. चिरनेरला कोणचे तर गेल्यावर दाखवतो. तर आता प्लॅन तेवढाच आहे चिरनेरला जायचा, तर चला जाऊया. तर आता इथं आला चिरनेरला आणि आता मी हाव ह्या शॉपच्या बाहेर. कोणता शॉप आहे भाई, कोणता शॉप आहे बघू शकता. पंक्ती काहीच न्यू शॉप ओपन होतं यांचा. भक्तीताई आणि पंकज भाऊंचा न्यू शॉप ओपन होतं त्यांच्याच इकडं चिरनेरमध्येच. मेन्स अँड विमेन्स वेअर. तर आहेत पब्लिक बरेच आतमध्ये. पहिले बाहेरचे पब्लिक दाखवू तुम्हाला. आतमध्ये नाही येत का तुम्ही? बाहेर उभे आहात.
नाही, आम्ही कसं आहे ते कसं नाही, ते जसं भाडोत्री लोक जेवली का आम्ही नंतर जेवणार वेळ उरलेला सुरलेला राहिला.
पाहुणे आहेत. <laughs> अच्छा असं आहे का? तर
बायक्या मोठ्यांशी कसं बोलायचं ते तमीज नाही का तुला? तमीज? हा? तमीज आहे. बाई कपड्यांचं दुकान आहे म्हणून ती तमीज ना कमीज करायला लागली.
ही बघ.
BTS आहे त्यांचा, BTS.
तमीज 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 से रहो बड़ों के सामने.
माझं मी बरोबर कमी घेतो, आपण जास्त
तो थोडा शांत जरा टेन्शन मध्ये थोडा शांत आहे तो.
शांतता आहे. आपण नाही टेन्शन घेतलं कधी बसलो.
तर काही बघू शकतात नवीन म्हणजे तर उद्या ओपनिंग आहे. तारीख उद्या उद्या
काय
17 तारीख उद्या दुकानचं ओपनिंग.
जेवू
उद्या 19 तारीख आहे, उद्या ओपनिंग आहे दुकानाची. उद्या तुम्ही आता ब्लॉग बघा ना त्याच दिवशी. बाकी कपडे बिपडे आहेत बघू शकतात. आणि यांच्या सगळ्या ट्रॉफी वगैरे वगैरे. मगाशी आलो इथं आणि जेवलो बिवलो. खाली इथं काम चालू थोडासा.
आणि आता मस्त आम्ही काम करतो.
सगळे व्यस्त आहेत भाई, काही ना काही कामात.
आणि हा ब्लॉग इथंच बंद कर.
ना ना बंद का? का बंद? तर काही कार्पेट आहे तिथे टाकायचे. आणि मागा इकडं पण चालू आहे काहीतरी फुलांची कामं. आणि बाहेर पण काहीतरी काम चालू आहे. बाहेर पण फुलांची चालू आहे. चालले चालले रातचे रात्री दुकान सजवलं काम चालले.
दुकानचा मालक फक्त बघतान भाई. आणि कामाला माणूस आणले.
छोटी नाही, मोठे. ती काय तिथंच आहे हातोडा. हातोडी नाही तर हातोडा आहे. ते काउंटरवर असं.
भैया तरी 2 वाजल्यानंतर स्टील कामं चालू आहेत.
हिची कामं अशीच.
दुकान कोणचा ना कामा कोण करत?
काय करणार मी, क्यू ठेव ना म्हणून वैतागत नाही.
त्यात काहीच बघू शकता, हा स्टिकर आहे.
ए दीदीने लॉक नाही ना लावला?
लावले.
तो कुठला असा?
वरचे खालचे ते मला लॉक लावला म्हणजे दोन्ही घरचा पण खालचा पण.
खरं फायदा
काही नाही करते ना मग.
ये लगाने का किधर है?
इथे काउंटरला.
हेच गावात
अच्छा, ऐसी बात है भाई. इथं अजून चालले.
रांगोळी लागत.
लगान टिकली काली काली हिरोईन कुठं तर चालली.
हा, एक डबा लागत. आता ते सरळ सरळ चालू
जास्त बरोबरला तर कैची मारीन काय.
कलर.
काहीच बघू शकतात, काय चिटकवायची कामं असतील तर इकडे 2 माणसं हायर केलेत भक्ती पाटीलने,
ठाकूर कॅन्सल करीना, कॉपीराईट लावू.
पाटील लाकूर.
क्रॉस
त्याने रोशन निघून घेतलं
तो उचलता
तर
कॉपीराईटचा मॅटर.
का कसं उचला ऐकला उचला.
मग त्याने त्यांना भाई पिसाळलेला मेन.
काम चालू तर लावता. एक साईडचा हात लावला आणि त्या साईडचा लावला नाही.
बंद कर, एक तासाचा पिक्चर
आता एक काम कर.
तू का जावाला येतले?
बनवतो काय ना भाई?
तू जावाला का येतले?
कोणी दिली?
दाल भात लोणचा कोण नाही कोणता ब्लॉग बंद करा. एक तासाचा ब्लॉग झाला तुझा, काय का ना पिक्चर बनवतो.
मोजून 10 मिनिटं पण नसल.
बाईचा डायलॉग मारला.
आता क्रॉस येईल पाहिजे.
त्याला फेकून तुला आवरा कंटाळा आले,
तुम्ही बघायला पुसत होता. बालदी पाणी फेकता फेकता बालदी पण गेली.
आवरा कंटाळा आले.
कंटाळा नाही रे, रात्रीचे 3:30 वाजलेत.
झोपले. अच्छा,
थोडा तरी झोपायला पाहिजे का नको?
आतमध्ये या मॅट आहे बघ.
नाही नाही, आता 3च वाजता, 3:30 नाही वाजले.
3:15 झालेत.
3-4 झाले.
अच्छा.
टाइम नाही तुला फरक आहे, डोळ्यात दिसत नाही वाटतं.
हे यश, आता इथं सगळं झोपायला ना तरी भारी झोप.
ठणठण लागल, जाम जाम ठणठण लागल.
गरज नाही लागणार इथं आता.
ए मम्मा, कुंड्या ठेवाव्या का रात्री?
तर गाईज चप्पल काढू द्या. हे सगळं बाहेरचा साफसूफ केला, आतमधला पण केला आणि इकडे थोडे कपडे लावले. त्याचा भाऊ कपडे लावतान,
डेमो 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 लगा रे.
त्या उंद्या ओपनिंग म्हणून डेमो लावतान. बाकी साफसूफ तर झालं सगळा. आणि जे घरां पडलेल्या होत्या लावल्या इथं, घरां पडल्या होत्या ट्रॉफ्या <laughs> लावल्या इथं.
लावले काय बाई बा.
तसा काम.
दुकान बंद करायची बारी आली, कारण की 3:30 वाजलं वाटतं. हो, 3:30 वाजलं आणि बाकीचं काम उद्या. उद्या किती वाजता उठाल?
उद्या 6 वाजता, 3 वाजले ना.
सो चलो.
4 वाजता आपण आला उठाल.
काम झालं म्हणजे थोडंसं बाकी राहिलंय आणि वाजलेत
काम केलाच काय? काम केलाच काय तुम्ही?
आवरा पसारा दिसते.
मग
सकाळचे वाजलेत 3:30 आणि आम्ही चाललो घरी.
झोपता आता? तर बाई चाललो आता आम्ही पण घरी. घरी फेसवाना चाललो, इकडंच आहो आता. पूर्ण म्हणजे असं झालं आता. तर उद्या त्यांचं काही कपडे बिपडे लावायचे आहेत, ते फक्त शो पीसला थोडे. लाईटी बंद केल्या सगळ्या. चाललो आता झोपता. बघू उद्याचा काय विषय. तर उद्याचा विषय उद्याच बघू, तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.